राघवं रामचंद्रं च रावणारिरमापतिं राजीवलोचनं रामं तं वंदे रघुनंदनम. नमस्कार. भगवान श्रीरामांच्या अनेक भक्तांच्या कथा आहेत. त्या कथांपैकी प्रत्यक्ष भगवान श्रीरामांनी जेव्हा अवतार धारण केला त्यावेळेला त्यांच्याबरोबर जे भक्त होऊन गेले त्या भक्तांच्या काही कथा आपण पाहणार आहोत. तर वारंवार परमात्मा परमेश्वर वेगवेगळ्या रूपामध्ये अवतार धारण करतात. तो अवतार धारण करण्यामागे तीन मुख्य उद्देश आपल्याला पाहायला मिळतात. एक तर धर्माची स्थापना करण्याकरता, दुसरं खलवृत्तीचा नाश करण्याकरता आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या भक्तांचा उद्धार करण्याकरता. जे भक्त भगवंतावरती अतिशय प्रेम करतात, त्यांची भक्ती करतात, त्यांना आळवतात, त्यांना आपले माता पिता बंधू सखा सगळं काही मानतात, अशा भक्तांना परत प्रेमाची परतफेड करण्याकरता म्हणून भगवंत वारंवार वेगवेगळ्या रूपामध्ये अवतार धारण करतात. भगवान श्रीरामांच्या अवतारासंदर्भातही आपल्याला ह्या गोष्टी सांगता येतील. आणि म्हणून संपूर्ण रामायणामध्ये जर आपण बघितलं तर भगवंतांच्या पराक्रमाचा इतिहास रामायण आहे. त्याचबरोबर भगवंतांच्या अनन्य भक्तांच्या भक्तीच्या कथा त्याच्यामध्ये आपल्याला सापडतात. भगवंताचे अनेक भक्त आहेत, त्यामध्ये स्त्री आहेत, पुरुष आहेत, पशु आहेत, पक्षी आहेत, वनस्पती आहेत, नदी आहे, सरोवर आहे. हे सगळे भगवंताला पूजणारे आहेत, भगवंताची भक्ती करणारे आहेत. या भक्तांमध्ये आज आपण केवटाची कथा पाहणार आहोत. केवट हा भगवंताचा भक्त आहे आणि तो खूप वेगळा असा भक्त आहे. तर या केवटाची आणि भगवंताची गाठ कुठे पडते? तर जेव्हा भगवंत वनवासासाठी अयोध्येतून बाहेर पडतात त्यानंतर त्यांचे जे प्रधान सचिव आहेत ते त्यांना रथात बसवून अयोध्येच्या सीमेच्या बाहेर घेऊन जातात. त्यानंतर तिथे रात्री मुक्काम केल्यावर दुसऱ्या दिवशी सकाळी गंगेच्या काठावर आल्यावर श्रीराम सुमंतांना सांगतात की तुम्ही आता अयोध्येला परत जा. सुमंतांना ते काही शक्य होत नाही, कारण राजा दशरथांनी सांगितलेलं असतं की रामाला रथामध्ये घेऊन जा, दोन तीन दिवस त्यांना वनवासामध्ये राहू देत आणि त्यांना परत अयोध्येला घेऊन ये. राजाची आज्ञा पाळायची की श्रीरामांची आज्ञा पाळायची हे त्यांना कळत नाही. त्यावेळेला श्रीराम त्यांना समजवतात की आत्ता बाबांना म्हणजेच राजा दशरथांना तुमची जास्त आवश्यकता आहे, त्यामुळे तुम्ही तिथे निघून जा आणि मी चौदा वर्षाचा वनवास पूर्ण केल्याशिवाय परत अयोध्येला येणार नाही. मी माझ्या आईला माता कैकेयीला हे वचन दिलं आहे आणि ते वचन पूर्ण झाल्याशिवाय मी परतणार नाही, त्यामुळे तुम्ही इथून निघून जा असं ते सांगतात. त्याचबरोबर भगवान श्रीरामांचा अत्यंत प्रिय असणारा सखा राजा गुह, त्यालाही आणि त्याच्या भिल्ल जातीतल्या सगळ्या बांधवांचा श्रीराम निरोप घेतात. सगळ्यांना अश्रू अनावर होतात आणि भगवंत एकाएकी गंगेच्या दिशेने चालायला लागतात. त्यांना गंगा पार करून पुढे वनवासाकरता जायचं आहे आणि त्या गंगेमध्ये एक छोटीशी नौका त्यांना दिसते. त्या नौकेमध्ये एक नावाडी बसलेला असतो आणि तिथूनच भगवान श्रीराम हाताने त्याला खूण करतात की तू इकडे ये. पण तो नावाडी जो आहे तो मात्र भगवंतांना नावेत बसूनच मला जमणार नाही अशी हाताने खूण करतो. भगवंत नंतर त्याला बोलवतात, म्हणतात नावाडी दादा तुम्ही इकडे या, आम्हाला गंगा पार करायची आहे, पैल तीरावरती जायचं आहे. तर तो नावाडी जो असतो तोही श्रीरामांना आपल्या नावेत बसून सांगतो की मला काही तिकडे येता येणार नाही किंवा मला तुम्हाला गंगा पार करायची नाही, तुम्ही तुमची व्यवस्था पहा. श्रीराम म्हणतात की असं का, तू इकडं तरी ये आधी, मग आपण बोलूया. असा दोघांचा संवाद चाललेला असताना जानकी आणि लक्ष्मण दोघंही श्रीरामांच्या जवळ येऊन उभे राहतात. तोपर्यंत तो नावाडी आपली छोटीशी नाव घेऊन गंगेच्या किनाऱ्यावरती येतो, पण नावेतून उतरत नाही. श्रीराम म्हणतात की आम्हाला तिकडे जायचं आहे आणि दुसरी नाव या ठिकाणी दिसत नाही आहे, त्यामुळे तू आमचं सहाय्य कर, आम्हाला पैल तीरावरती घेऊन जा. तो नावाडी म्हणतो मला जमणार नाही, तुम्ही तुमचं पहा. मग राम म्हणतात की असं का म्हणतोस तू?
आम्हाला तिकडे घेऊन जायचं हे तुझं कर्तव्य आहे, ते तू पार पाडलं पाहिजे. त्यावर तो रा नावाडी म्हणतो की हो बरोबर आहे, इथे येणाऱ्या प्रत्येक प्रवाशाला पैल तीरावरती नेणं हे माझं कर्तव्य आहे, पण मी ते कर्तव्य तुमच्या बाबतीमध्ये पार पाडू शकत नाही. आता मात्र श्रीरामांना आश्चर्य वाटतं की मी वारंवार याला सांगतो आहे आणि हा मात्र ऐकायला तयार नाही. आणि लक्ष्मण मात्र हा सगळा संवाद ऐकून रागाने लाल व्हायला लागतो, कारण श्रीरामांची आज्ञा कुणी ऐकत नाही हे त्याला सहन होत नाही. पण श्रीराम तिथे बसलेले असल्यामुळे लक्ष्मण पुढे काही बोलत नाही. मग श्रीराम त्या नावाड्याला म्हणतात की पण तू असं का करतो आहेस, आम्हाला तिकडे का घेऊन जात नाही आहे? त्यावर ते तो नावाडी सहजपणे त्यांना म्हणतो की मला तुमचं सगळं ठाऊक आहे. हे ऐकल्यानंतर श्रीरामांना आश्चर्य वाटतं आणि जानकी आणि लक्ष्मणालाही आश्चर्य वाटतं. तिघंही एकमेकांकडे बघायला लागतात की या नावाड्याला आपलं काय माहिती आहे. तो म्हणतो हो, मला हे माहिती आहे की तुमच्या पायाची धूळ ज्या दगडाला लागली तो दगड एका स्त्रीच्या रूपामध्ये रूपांतरित झाला, हे मी ऐकलंय. आणि माझ्या नावेला जर तुमचा पाय लागला, तुमच्या पायाची धूळ लागली आणि माझ्या नावेची जर एखादी बाई झाली तर मी काय करू? त्यामुळे मला माफ करा, मी काही तुम्हाला माझ्या नावेमधून घेऊन जाणार नाही. राम ते ऐकल्यानंतर हसतात आणि म्हणतात, अरे ते केव्हा तरी एखादा प्रसंग असा घडला असेल, मी आता इतका लांब चालून आलो आहे, अनेक दगडांना माझा पाय लागलाय, मग सगळ्या दगडांच्या काही स्त्रिया झाल्यात का? असं काही नाही आहे. तो म्हणतो नाही नाही, मी गरीब बिचारा नावाडी आहे, त्याचं नाव केवट आहे. तो म्हणतो मी गरीब बिचारा नावाडी आहे, माझी घरामध्ये बायको आहे, मुलं आहे आणि ही छोटीशी नाव माझ्या प्रपंचाचा उदरनिर्वाह करण्याचं साधन आहे. उद्या जर ही बाई झाली तर मी काय करू, मी काय खाऊ, मला काही ते परवडणार नाही, त्यामुळे तुम्ही मला माफ करा, तुम्ही तुमचा मार्ग जो असेल तो बघा. परत राम म्हणतात की अरे असं करू नको, आम्ही कसं तिकडे जाणार बरं पैलतीरावर? तो म्हणतो एक काम करूया, तुम्ही माझ्या नावेत बसू नका, तुम्ही माझ्या मागून मागून चला. गंगेचं पात्र कुठे खोल आहे, कुठे उथळ आहे, कुठे कमी पाणी आहे हे मला चांगलं माहिती आहे आणि तुम्ही माझ्या मागे मागे चला, मी तुम्हाला पैल तीरावरती सोडून देतो. त्यावर राम म्हणतात की अरे मी जर एकटा असतो तर तेही शक्य झालं असतं, पण माझ्याबरोबर माझी पत्नी आहे, माझा भाऊ आहे, त्यांना पाण्यातून असं नेणं बरोबर नाही.
त्यावर तो केवट म्हणतो की हरकत नाही, त्या दोघांना मी नावेत बसवतो, तुम्ही मात्र पायी या. ते म्हणतात अरे असं नाही होणार, आम्ही तिघंही बरोबर प्रवासाला निघालो आहोत आणि त्यामुळे प्रत्येक प्रसंग आम्ही तिघं मिळून एकत्रितपणे अनुभवणार आहोत, त्यामुळे आम्ही तिघंही नावेमध्ये बसतो. तर तो केवट काही ऐकायला तयार होत नाही. शेवटी श्रीराम म्हणतात की ठीक आहे, मग तुझं म्हणणं तरी काय आहे ते तरी मला सांग. त्यावर तो केवट म्हणतो की माझी एक अट आहे, तुम्ही जर मला तुमचे चरण व्यवस्थित धू दिले, चरण प्रक्षालन करू दिलं, तर मी तुमच्या पायाची सगळी धूळ व्यवस्थित काढून टाकेल आणि मग तुम्हाला मी माझ्या नावेमध्ये बसू देईल. हे ऐकल्यानंतर श्रीरामांना अतिशय संकोच वाटला, कारण श्रीरामांना या गोष्टी आवडत नव्हत्या. आणि त्यांनी जानकीकडे आणि लक्ष्मणाकडे एक कटाक्ष टाकला. तो कटाक्ष टाकल्यानंतर त्या दोघांनाही आपली चूक उमगली. ती चूक काय होती, तर तो जो प्रसंग आहे तो तुलसी रामायणामध्ये तुलसीदासांनी अतिशय सुंदर पद्धतीने सांगितला. तो प्रसंग असा आहे की हा जो केवट आहे हा पूर्वजन्मी एक कासव होता आणि तो क्षीरसागरामध्ये राहत होता. कासवांना दीर्घ असं आयुष्य असतं. तर या कासवाचं उतार वय व्हायला लागलं आणि त्याला असं वाटायला लागलं की आपण क्षीरसागरामध्ये आहोत, जवळच आपल्या भगवान विष्णू शेषशाही आहेत, एकदा त्यांच्या जवळ जावं, त्यांचं दर्शन घ्यावं, त्यांच्या पदकमलांना आपण स्पर्श करावा आणि नंतर मग आपल्याला केव्हाही मृत्यू आला तरी हरकत नाही, असा त्याने विचार केला. आणि एका एकादशीच्या दिवशी तो भगवान श्री विष्णूंच्या दर्शनासाठी निघाला. जिथे भगवान विष्णू शेषशाही पहुडले होते तिथे तो आला. तिथे आल्यानंतर त्याने पाहिलं की भगवंतांचे चरणकमल भगवती लक्ष्मीच्या हातामध्ये होते. भगवती लक्ष्मी त्यांचे चरणकमल त्यांची सेवा करत होते आणि भगवंत योगनिद्रेमध्ये रमलेले होते. त्यांची योगनिद्रा भंग पावू नये याची दक्षता भगवती लक्ष्मी घेत होती आणि म्हणून हे कासव त्यांच्या जवळ येऊ पाहत आहे असं तिने पाहिल्याबरोबर तिने त्याला तिकडनं हाकलून दिलं.
या कासवाने दोनदा तीनदा प्रयत्न केला भगवंताच्या चरणांना स्पर्श करण्याचा, पण भगवती लक्ष्मी त्यांच्या सेवेमध्ये इतकी मग्न होती की त्यांनी तिने त्या कासवाला तिथून हुसकून दिला. त्याला वाईट वाटलं. त्याने असा विचार केला की भगवंताच्या चरणकमलांचा स्पर्श तर आपल्याला होत नाही आहे, मग आपण त्यांच्या हाताचा, खांद्याचा स्पर्श करू आणि तिथून निघून जाऊ. म्हणून तो भगवंताच्या खांद्याजवळ आला. तर तिथे भगवंतावरती भगवान शेषांनी आपला फणा धारण केलेला होता. त्यांनी बघितलं की एक कासव भगवंताच्या जवळ येत आहे. त्याने जोरात फुतकार टाकल्याबरोबर ते कासव तिथून पळून गेलं आणि आपल्या स्थानी ते आलं. तिथे आल्यानंतर त्याला खूप वाईट वाटलं की आपण भगवंतांजवळ गेलो खरं, त्यांचं आपल्याला दुरून दर्शन झालं, पण त्यांचा स्पर्श काही आपल्याला करता आला नाही. आणि ही एक खंत त्याच्या मनामध्ये राहिली आणि काही दिवसांनी ते कासव मृत्युमुखी पडलं. त्याची ती जी अपूर्ण राहिलेली इच्छा होती ती ह्या जन्मामध्ये म्हणजे केवटाच्या रूपामध्ये तो जन्माला आला आणि ती अपूर्ण राहिलेली इच्छा भगवंताला आता पूर्ण केल्याशिवाय पर्याय राहिला नाही. कारण भगवंतांना आता गंगा पार करायचं आहे, दुसरा कुठलाही मार्ग त्यांच्यासमोर नाही आहे. आणि केवट त्यांना सांगतोय की मी तुमचे चरण धुतल्याशिवाय, पादप्रक्षालन केल्याशिवाय तुम्हाला मी नौकेत बसू देणार नाही. आणि म्हणून भगवंतांनी जानकीकडे बघितलं, कारण जानकीच भगवती लक्ष्मीचं रूप आहे आणि लक्ष्मण हा शेष आहे. त्या दोघांना त्यांनी आपल्या दृष्टीतून सुचवलं की तुम्ही त्यावेळेला जर त्या कासवाला स्पर्श करू दिला असता तर आज ही वेळ आली नसती. आणि म्हणून भगवंतांनी शेवटी पर्याय नव्हता आणि मग केवटाला सांगितलं की ठीक आहे, कर तुझ्या मनासारखं. तो केवट अतिशय हुशार होता. तो म्हणाला, असं नाही, तुम्ही तुमच्या मुखाने सांगा की केवट दादा, तू माझे पाद प्रक्षालन केलं तरी चालणार आहे. श्रीरामांनी नाईलाजाने त्याला सांगितलं की हो बाबा ठीक आहे केवटा, तू माझं पाद प्रक्षालन कर. असं म्हटल्याबरोबर त्या केवटाला अतिशय आनंद झाला. तो म्हणे, दोन मिनिट थांबा, मी आत्ता आलो. त्याने आपली नौका किनाऱ्यावरती लावली. पळत पळत आपल्या झोपडीकडे गेला. त्याची झोपडी तिथेच गंगेच्या किनारी होती. घरी गेला, आपल्या बायकोला, मुलांना सगळ्यांना बरोबर आणलं. येताना एक लाकडाचं तरसाळं तो घेऊन आला. भगवंतांना बसवलं आणि गंगेच्या पाण्याने, उदकाने भगवंताच्या चरणकमलांचं प्रक्षालन त्याने केलं.
हा जो सगळा प्रसंग आहे तो जानकी आणि लक्ष्मण अगदी अप्रूपतेने पाहत होते, कारण भगवंतांनी ते भाग्य त्या दोघांनाही दिलं नव्हतं. ते भाग्य आज केवटाला मिळालं होतं. एवढंच नाही तर स्वर्गातून सगळ्या देवताही हे दृश्य उत्सुकतेने पाहत होते. आज त्या केवटाच्या आनंदाला पारावार राहिला नाही. आज त्याचं भाग्य उजाडलं होतं. एकीकडे तो गंगेच्या पाण्याने भगवंताचे चरणकमल धूत होता, दुसऱ्या बाजूला त्याला अश्रू अनावर होत होते. अतिशय आनंदाने तो गदगद झाला होता. संपूर्ण शरीर आनंदाने बहरून गेलं होतं. भगवंताच्या स्पर्शाने तो धन्य झाला होता आणि त्याने अतिशय कोमल अशा अंतःकरणाने भगवंताचे चरणकमल धुवून काढले आणि नंतर आपल्या डोक्याला जे फडकं बांधलं होतं मुंडासं, त्या फडक्यालाच त्याने भगवंताचे पाय पुसले, त्याच्यावरच त्यांना पाय ठेवायला सांगितले आणि भगवंताच्या चरणांचं जे तीर्थ होता ते त्याने प्राशन केलं. ते प्राशन करत असताना एकदा तो जानकीकडे पाहत होता, एकदा लक्ष्मणाकडे पाहत होता. त्या दोघांनाही असं वाटत होतं की याच्यातलं थेंबर तरी तीर्थ आम्हाला मिळावं, पण त्याने एक थेंबही तीर्थ दोघांना दिलं नाही. त्याने ते स्वतः तीर्थ प्राशन केलं, आपल्या पत्नीला दिलं, आपल्या मुलाबाळांना दिलं आणि पत्नीला सांगितलं उरलेलं सगळं आपल्या झोपडीमध्ये शिंपडून टाक आणि तू आता घरी जा. आज त्याचा संपूर्ण जीवनातला अतिशय धन्यतेचा आनंदाचा दिवस होता, क्षण होता. आणि मग त्यांनी त्याच्या मनाप्रमाणे भगवंताची यथासांग त्याला जमेल तशी पूजा केली आणि नंतर तो भगवंतांना नावेमध्ये त्याने बसवलं. भगवंत बसले, जानकी बसली आणि लक्ष्मणही त्या ठिकाणी बसले आणि अत्यंत गोड आवाजामध्ये गाणं गात गात तो त्यांना गंगेच्या पैल तीरावरती घेऊन गेला. पैल तीरावरती सगळे उतरल्यानंतर त्याने भगवंतांना नमस्कार केला. आता या केवटाने आपल्याला गंगा नदी पार करून आणली आहे, त्यामुळे त्याचं काहीतरी मोल आपण द्यायला हवं असं भगवंताच्या मनामध्ये आलं. पण भगवंतांकडे काहीच नव्हतं. त्यांनी वल्कलं नेसली होती, सगळे आभूषणं अयोध्येमध्ये काढून ठेवली होती. मग याला देणार काय असा भाव त्यांच्या मनात निर्माण झाल्याबरोबर जानकीने ती गोष्ट ओळखली आणि आपल्या हातामध्ये असणारी एक रत्नजडित अंगठी भगवंताच्या हातामध्ये दिली. भगवंतांनी ती अंगठी केवटाला देण्याचा प्रयत्न केला, तर केवटाने ती अंगठी घेतली नाही आणि त्याने सांगितलं की मला काहीही नको. खरं तर भगवंतांकडे त्याने आज जर काही मागितलं असतं, धर्म, अर्थ, काम, मोक्ष हे सगळं भगवंतांनी त्याला दिलं असतं, पण त्याने सांगितलं मला काहीही नको. तर भगवंत म्हणतात, अरे असं नको करू, तू आमची एवढी सेवा केली आहेस, आम्हाला इथपर्यंत आणून पोहोचवलं आहे, त्याचं हे मोल आहे. त्यावेळेला तो केवट त्यांना म्हणाला की भगवंत, आता तुम्ही वनवासाला निघाला आहात, तुम्ही परत चौदा वर्षांनी येणार आहात, तर तुम्ही ज्यावेळेला याल त्यावेळेला तुम्ही मला जे काही द्याल ते मी प्रसाद म्हणून स्वीकारेल. मला मोल नको आहे, मला प्रसाद हवा आहे, आणि तोही चौदा वर्षांनंतर, आज नको. असं म्हटल्यानंतर भगवंतांचाही नाईलाज झाला आणि भगवंतांनी त्याचा निरोप घेतला. गंमत अशी की चौदा वर्ष भगवंतांनी केवटाला आपल्या स्मरणात ठेवलं, कारण भगवंत त्याचे देणेकरी लागत होते. जर त्याने त्यावेळेला अंगठी घेतली असती तर तिथेच हिशोब संपला असता, पण तसं झालं नाही. भक्त भगवंताची भक्ती करतो, त्याचं स्मरण करतो, पण भगवंत जेव्हा भक्ताची भगवंत जेव्हा भक्ताचं स्मरण करतो ती मात्र महत्त्वाची गोष्ट असते. आणि चौदा वर्षांनंतर भगवंत रावणाचं परिपत्य करून लंकेतून पुष्पक विमानातून निघाले. त्यावेळेला येताना त्यांनी आठवणीने त्या गंगा किनारी गंगा किनारी आपलं विमान उतरवलं. केवट तिथे उभाच होता आणि त्याने भगवंताला नमस्कार केला आणि तो भगवंतांना म्हणाला, हो हे काय, जाताना तुम्ही तिघंच गेला होतात, पायी गेला होतात आणि येताना विमान घेऊन आलात, एवढी सगळी माणसं तुम्ही घेऊन आलात. श्रीराम त्याला म्हणाले, अरे तू माझा सखा आहेस ना, मित्र आहेस ना? तो म्हणाला हो. मग मी आता अयोध्येला चाललो आहे, ही सगळी लोकं माझ्याबरोबर अयोध्येला चालली आहेत. अयोध्येला गेल्यानंतर माझा राज्याभिषेक होणार आहे, तू येतोस ना माझ्याबरोबर? असं भगवंतांनी म्हटल्याबरोबर त्याने हो म्हटलं आणि लगेच तो पुष्पक विमानामध्ये जाऊन बसला. एवढंच नाही तर भगवंताचा राज्याभिषेक राज्याभिषेकाचा मोठा सोहळा झाला. त्या सोहळ्यामध्ये येणाऱ्या प्रत्येकाचं स्वागत करण्यासाठी हा केवट दारामध्ये उभा राहिला आणि संपूर्ण सोहळ्यामध्ये तो सहभागी झाला. भगवंताच्या राज्याभिषेकाचा सोहळा संपल्यानंतर आलेल्या सगळ्या पाहुण्यांना भगवंतांनी निरोप दिला आणि निरोप देताना तुम्ही सुखी राहा, आनंदी राहा, कुणाला विसरू नका, अशा पद्धतीने सगळ्यांना निरोप दिला. केवटालाही असं वाटलं की आता राज्याभिषेकाचा सोहळा संपलाय, आपणही आपल्या घरी जावं, म्हणून त्याने श्रीरामांची परवानगी मागितली. पण श्रीरामांना मात्र केवटाला सोडवेना. आणि एवढी काय घाई आहे, थांब अजून, एवढी काय घाई आहे, थांब अजून, असं म्हणत म्हणत श्रीराम केवटाला सोडत नव्हते. असं करून सहा महिने केवट अयोध्येमध्ये श्रीरामांच्या बरोबर राहिला. नंतर मात्र त्याला असं वाटायला लागलं की किती दिवस आपण इथे थांबणार, घरी आपली बायको मुलं आपली वाट पाहत आहेत. आणि म्हणून तो श्रीरामांना शेवटी म्हणाला की मला आता जाऊ द्या, मला आता फार वेळ थांबता येणार नाही, घरी माझी सगळी वाट पाहत आहेत. असं म्हटल्यानंतर श्रीरामांचं हृदय भरून आलं, त्यांचे डोळे पाणावले आणि ते भर केवटाला म्हणाले की केवटा, तू परत ये, मला तुझी खूप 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 आठवण येईल, तू घरी सुखाने राहा, पण मला विसरू नकोस, तू मला माझ्या भरतासारखा प्रिय आहेस. म्हणजे तो केवट खरं तर एक छोटासा नावाडी आहे, खूप श्रीमंत नाही आहे, खूप प्रतिष्ठा त्याची समाजामध्ये नाही आहे, पण रामांवरती अत्यंतिक अशी भक्ती आहे, प्रेम आहे आणि त्या भक्तीला, प्रेमाला भगवंतांनीही तसाच प्रतिसाद दिला. भरताचं जे स्थान श्रीरामांच्या जीवनामध्ये होतं तेच स्थान त्यांनी त्या केवटाला दिलं आणि तो केवट धन्य झाला. केवटाला त्यांनी आलिंगन दिलं, मिठी मारली, दोघांच्याही डोळ्यातून अश्रू व्हायला लागले आणि अत्यंत जड अंतःकरणाने त्या केवटाने श्रीरामांचा निरोप घेतला आणि तो आपल्या गावी निघून गेला. तर असा हा केवट ज्ञानी भक्त आहे, भगवंताची अनन्य भक्ती करणारा आहे आणि म्हणूनच भगवंत त्याचं स्मरण वारंवार करतात. अशा पद्धतीने आज आपण केवटाची गोष्ट बघितली. उद्या पुन्हा दुसरी कथा पाहणार आहोत, दुसरे श्रीराम भक्त आपण ऐकणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.